आपण असे सिनेमॅक्स रोडला आहोत आणि सिनेमॅक्स रोडला आपल्याला मच्छी घ्यायची आहे. तर आहे, तर मच्छीमध्ये आपण घेतोय कोलंबी आणि बांगडा. आपण आज हुराकचा व्हिडिओ बनवतोय, तर त्यासाठी आपण कोलंबी फ्राय आणि प्लस बांगडा. हे त्या मोठ्या कोलंबीचा रेट काय आहे?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि हा जवला?
हा, जवला 100चा वाटा.
100चा वाटा. आणि ती छोटी कोलंबी?
400 रुपये किलो.
आणि म्हणजे बांगडे मी घेतो ते कसे दिले?
200ला 6.
200ला 6. हा, मग बांगडे दे आणि ही कोलंबी दे.
कोलंबी किती?
कोलंबी 1 किलो आणि बांगडे 200चे. आणि हे शिंपले कसे दिले?
शिंपले 200ला वाटा.
किती? 200 रुपये वाटा. ठीक आहे, मला हे काढ, कोलंबी काढ 1 किलो, मोठी मोठी काढ.
सगळी कोलंबी बघ, मस्त मोठ. मावशी,
झाली 1 किलो. हां,
एक बांगडे दे.
पापलेट कसे दिले?
आपले 600ला जोडे.
600ला जोडी, मोठी साईज आहे.
ताजे येतात, बर्फातले नाही.
हो,
आता बर्फातले पण येतात.
बांगडे काढ ना आणि साफ करून दे मला.
ते अंकल बाई बाकीचं.
ही बघा छोटी कशी साफ करते.
टोकी काढू.
हा, 2 पीस ठेव. तर हुराकचा व्हिडिओ बनवतोय म्हणून आपल्याला फिश हवी मेन म्हणजे, कारण की गोव्याचा ड्रिंक आहे म्हणून. मग बांगड्याचा सार आणि कोलंबी फ्राय.
मावशी, काय घेते तू?
नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मॅंगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो, आपण छोटीशी Urrak party करणार आहोत आणि Urrak पार्टीमध्ये चकण्यासाठी आपण आणलेला आहे Prawns तवा रवा आणि प्लस Bangda curry. बघायची ती आपल्याला कशी बनते ती. पहिले तर आपण हे बघा Prawns साफ करून घेतोय. ह्या प्रॉन्समध्ये घाण असते, मोठे Prawns येते. ही बघा, ही घाण आहे, ही पूर्ण काढून घ्यायची आहे आणि नंतर आपण त्याला चांगलं धुवून मॅरिनेट करायचं आहे. तर ह्या प्रॉन्समध्ये जरा जास्तच घाण आहे. हे बघा, हा दिसतोय धागा, हा बघा. तर हे असे आपण साफ करून घेऊया आणि मग धुवून घेऊया. आपण व्हिडिओला स्टार्ट करतोय. हे बघा, Prawns आणि बांगडा आहे. त्याच्यामध्ये आपण पहिलं तर मॅरिनेशन करून घेऊया. मॅरिनेशनमध्ये आपल्याला आपण पहिलं घेतलेलं आहे मीठ, नंतर घेतोय लिंबू आणि मग आपण मालवणी मसाला घ्यायचा आहे. मालवणी मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि आपल्याला मग चांगलं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. सोबत कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, हे बघा. असं मिक्स करून नंतर आपण त्याला तवा रवा करणार. हे असं मॅरिनेट करून आपण 15 ते 20 मिनटं ठेवूया. बस. हे आपण प्रॉन्सला आता स्टार्ट करतोय. हे बघा, तवा रवा करतोय आपण त्याला. मोठे Prawns आहेत. सोबत मध्ये बांगडा, हे अशा प्रकारे आपण Prawns लावलेले आहेत.
असे 10 मिनटं फ्राय करूया. हे बघा, मस्त फ्राय होतात आहेत. बघा, मस्त फ्राय झालाय, एकदम कुरकुरीत. बांगडा पण एकदम मस्त फ्राय झालाय. आता आपण स्टार्ट करतोय, फिश करी बनवतोय आपण. तर त्यासाठी आपण पहिलं तर हे कट केलेलं खोबरं घेतोय. त्याच्यानंतर मेन इन्ग्रेडियंट आहे बेडगी मिरची, हे बघा. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आहे, जे चॉप करून मी घेतलेलं आहे. एकच कांदा घ्यायचा आपल्याला, त्याच्यामध्ये कांदा जास्त टाकायचा नाही. टोमॅटो घेतलेले आहेत मी, हे बघा, 2 ते 3 टोमॅटो आहेत. मेन इन्ग्रेडियंट आहेत धणे आणि आपण घेतोय लसूण आणि एक कलरसाठी मिरची पावडर. तर हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला मिक्सर मारून घेऊया, एकदम बारीक पेस्ट करायची आपल्याला. तर आपली Urrak party चालू झालेली असा. तर ही जी बॉटल दिल्या ना ती वैभव गिरकरान मका मालवणसून दिल्या ना, 5 लिटर सांगितलेलं पण त्याने 1 लिटर दिल्यान. मित्र आपलो चांगलो, thank you Vaibhav Girkar. आणि ही एवढीच घेऊची असता. त्यात आपण टाकूचो आईस, त्याच्यानंतर टाकूचो लिमका, त्याच्यानंतर टाकूचो सोडो, नंतर त्यात पिळूचा लिंबू, एक लिंबू स्लाइस काढलेलो हा, एक लिंबू आपण पिळतलो, त्याच्यामध्ये एक मीठ आणि नंतर आपण त्यात टाकतलो मिरची. अशी आपली झाली Urrak रेडी. टेस्ट करूया.
मस्त टेस्ट, एकदम भारी आहे. त्यासोबत चकणक आपण खाल्लेलो खातलं कोलंबी एकदम भारी. चेस. रणधीर टेस्ट करतोय. चेस रणधीर, कशी आहे टेस्ट?
एक नंबर,
भारी आहे ना?
First class.
आपण स्टार्ट करतोय जी करी बनवतोय ती. तर आपण तेल घेतलेलं आहे. तेलानंतर आपल्याला लसूण घ्यायचं आहे. बघा एवढं लसूण आहे. कढीपत्ता, हे जे आपण वाटण बनवलेलं ते, हे बघा. हे बघा जे बांगडे आहेत ते. अंदाजे मीठ. आता आपण 10 मिनटं बनवायला द्यायचं. शांत 10 मिनिटानंतर हे मस्त शिजेल. हे बघा, हे अशा पद्धतीने आता 10 मिनिटानंतर आपली करी रेडी. हे बघा मस्त रेडी झालेली आहे. आता आपण टेस्ट करूया आणि आपली करी कंप्लीट टेस्ट करूया. हे बघा, हे बघा असं एकदम मस्त. हा बघा, हा पीस घेऊया, भारी. स्टार्ट करूया आपण. हे बघा, बघा, बांगड्याचा पीस आहे. मस्त, भारी झालंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.